Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
राष्ट्रीय महामार्गावर महाकाय कंटेनर पलटी, महामार्गावर वाहतूक विस्कळीत. दुर्लक्ष व हलगर्जी कोणाची? महामार्ग ठेकेदार की दुसरे कोण? संतप्त जनतेचा सवाल. धुळे-सुरत महामार्गावर कंटेनर पलटी, चालक गंभीर जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघात थांबायला तयार नाही. एका दिवसात अपघात होत असल्याने वाहन चालकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. महामार्ग झाल्यापासूनच अपघाताचे प्रमाण वाढले असल्याचे बोलले जात आहे. महामार्गावरील अपघाताचे वाढते प्रमाण लक्षात घेता प्रशासन त्यांच्या दृष्टीने प्रयत्नशील जरी असले तरी महामार्गावरील ठेकेदार गंभीर नसल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे महामार्गावर अपघात रोखण्यासाठी खास उपाययोजना करणे तेवढेच गरजेचे आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर गंगापूरजवळ एक महाकाय कंटेनर वाहन क्रमांक के ए त्रेसष्ट त्रेसष्ट पंच्याण्णव पलटी झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातामुळे महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली. सुदैवाने या अपघात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहन चालक गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच विनामूल्य सेवा देणारी नाणीजधाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज रुग्णवाहिकेचे चालक सुरेश वसावे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमी चालकाला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या अपघातामुळे पुन्हा एकदा राष्ट्रीय महामार्गावरील अपघाताचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सर्वसामान्य नागरिक हा प्रश्न विचारत आहेत की या महामार्गावरील अपघातांना आळा कधी बसणार, असा सवाल उपस्थित करण्यात येत आहे. महामार्गावरील अपघात रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यासाठी गंभीरपणे विचार करणे गरजेचे आहे. विसरवाडीहून आमचे प्रतिनिधी समीर पठाण.